नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो मित्रांनो महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 3 जानेवारी. 3 जानेवारीचे आपण महत्वाचे प्रश्न पाहतोय मित्रांनो आणि टोटल 20 प्रश्न आपले रोजचे असतात मित्रांनो आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असतो. आणि मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आजचा आपण सुरुवात करतो मित्रांनो. आजचा पहिला आज दिवस आहे 3 जानेवारी, सावित्रीबाई फुले यांची जयंती म्हणून बालिका दिन म्हणून आपण साजरा करतो. मित्र हो, खूप काही महत्वाचं व्यक्तिमत्व जेणेकरून 3 ऑगस्ट 1848 मध्ये जी पहिली महिला मुलींची शाळा सुरू केली त्याबद्दल सावित्रीबाई फुले यांचं खूप मोठं कार्य, मोलाचं कार्य आहे. लक्षात ठेवा, पहिली शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका आपण मानतो त्यांना. ठीक आहे, चलो आजचा पहिला प्रश्न पाहतो मित्रांनो. भारतीय वायुसेनेच्या वेस्टर्न एअर कमांडची कमांड कोणी सांभाळली आहे? तर उत्तर आहे जितेंद्र मिश्रा यांनी सांभाळलेली आहे. 1 january 2025 रोजी एअर मार्शल जितेंद्र मिश्रा यांनी भारतीय वायुसेनेच्या वेस्टर्न एअर कमांडची कमान स्वीकारली. याच्या अगोदर पंकज मोहन सिन्हा होते, त्यांच्यानंतर 39 वर्षाहून अधिक विशिष्ट सेवेनंतर निवृत्त झाले. आणि खासियत काय, जितेंद्र मिश्रा पाहायला गेलं राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी पुणेचे ते माजी विद्यार्थी आहेत. कोण? जितेंद्र मिश्रा. हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. सध्याचे वायुसेनेचे वेस्टर्न एअर कमांडचे कमांड सांभाळलेली आहे एअर मार्शल जितेंद्र मिश्रा. दुसरा प्रश्न, कोणत्या देशाने पूर्वीच्या रिसॉर्ट फीच्या जागी नवीन पर्यटक लागू केला आहे? पर्यटक कर लागू केला, लक्षात ठेवा, तो देश आहे रशियाने लागू केला आहे आणि तो 1 जानेवारी 2025 पासून तो लागू केलेला आहे रशिया नावाच्या देशाने. तिसरा प्रश्न, कोणत्या राज्याच्या वन विभागाने हल्दिनी येथे 2 उद्यानाची स्थापना केली आहे? तर तो राज्य आहे उत्तराखंडने सुरू केलं आहे. उत्तराखंड वन विभागाने हल्दिनी येथे 2 उद्यानाची स्थापना केली आहे. या स्थापनेचा मुख्य उद्देश काय मित्रांनो, ज्यात प्राचीन भारतीय महाकाव्यांमध्ये संदर्भित वनस्पती ज्या प्रजातींचे प्रदर्शन केले आहे. म्हणजे काय केलंय की भारतीय महाकाव्यांमध्ये ज्या ज्या वनस्पतींचा उल्लेख केलेला आहे त्याचं प्रदर्शन करण्याचं आणि त्याचे वाढवण्याचं त्यांनी काम केलं आहे. म्हणजेच रामायण वाटिका आणि महाभारत वाटिका या नावाच्या या उद्यानाचा उद्देश ग्रंथामध्ये अंतर्भूत असलेल्या पर्यावरणीय ज्ञानावर प्रकाश टाकणे आहे. म्हणजे उत्तराखंड वन विभागाने हल्दिनी येथे काय केलंय की प्राचीन महाकाव्यांमध्ये ज्या प्रजातींचा उल्लेख होतो त्या सर्वांचा तिथे त्यांनी काय केलंय की वाटिका सुरू केलेली आहे. दोन नाव आहेत, रामायण वाटिका आणि काय महाभारत वाटिका. ओके, पाहतोय चौथा प्रश्न, मेजर ध्यानचंद. बघा मित्र हो, लक्षात ठेवा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024 रोजी दिला गेलाय आणि गेल्या किती वर्षातील खेळामधील सर्वात उत्कृष्ट कामगिरीसाठी दिला जातो. म्हणजे असा एखादा खेळाडू जो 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 किती वर्षापर्यंत चांगला खेळलेला आहे, गेल्या किती वर्षापर्यंत त्याचा परफॉर्मन्स चांगला आहे, असा तो पुरस्कार त्याच खेळाडूला दिला जातो. तर दर 4 वर्ष, किती मित्रांनो, 4 वर्ष त्या खेळाडूला तपासलं जातं की बाबा हा 4 वर्षात त्याने किती प्रगती केली आहे, त्यानुसार मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दिला जातो. आणि खासियत काय, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा 4 जणांनाच मिळाला यंदा. बघा, श्री गुकेश डी बुद्धिबळ, हरमनप्रीत सिंग हॉकी, प्रवीण कुमार पॅरा ॲथलेटिक्स आणि कुमारी मनु भाकर शूटिंग मिळालाय. ठीक आहे, बघा दर 4 वर्षाचं त्यांचं उत्कृष्ट कामगिरी चेक केली जाते आणि 4 आजकाल आताच्या खेळाडूंनाच मिळालेला पुरस्कार आहे हा. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्जुन पुरस्कार आजीवन किती खेळाडूंना मिळालेला आहे? मित्रो थोडं आपण समजून घेऊया. आजीवन पुरस्कार पाहायला गेलं दोघांना मिळालाय, Sucha Singh athletics, Murlikant Rajaram Petkar para swimming, तर दोघांना मिळालेला आहे. ठीक आहे, क्रीडा 2024 मध्ये उत्कृष्ट कामगिरीसाठी अर्जुन पुरस्कार आजीवन दिला जातो. आता आजीवन पुरस्कार कोणाला मिळतो मित्रांनो, ते पण खासियत आहे. क्रीडा संवर्धनासाठी योगदान देणाऱ्या निवृत्त खेळाडूंना हा पुरस्कृत केला जातो. मित्रो खूप पॉइंट महत्वाचा आहे. जर अर्जुन पुरस्कार म्हटला, आजीवन म्हटला तर तो निवृत्त खेळाडूंना दिला जातो आणि 2 खेळाडूंना हा पुरस्कार मिळालेला आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि खाली आणखी पॉईंट आहे, क्रीडा खेळ 2024 मध्ये उत्कृष्ट प्रशिक्षकांसाठी द्रोणाचार्य पुरस्कार प्रशिक्षणात सातत्यपूर्ण उत्कृष्टतेसाठी आणि खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्पर्धामध्ये उत्कृष्ट कामगिरी करण्यास सक्षम करण्यासाठी हा पुरस्कृत केलेले जाते. कुठला पुरस्कार पुढचा आहे का? अजून एक आहे द्रोणाचार्य पुरस्कार. आता कोणा कोणाला मिळाला पाहूया. नियमित पुरस्कार श्रेणी म्हणलं तर Subhash Rana para shooting, Deepali Deshpande shooting, Sandeep Sangwan hockey. ठीक आहे, आणि आजीवन म्हणलं आता सांगितलं तुम्हाला की बाबा निवृत्त प्रशिक्षकांना दिला तो. Shri S Muralidharan badminton, Shri Armando Agnelo Colaco football, राष्ट्रीय खेलरत्न प्रोत्साहन पुरस्कार. ठीक आहे, ओके, राष्ट्रीय खेलरत्न प्रोत्साहन पुरस्कार ऍक्च्युली देशातील खेळांच्या संवर्धनासाठी महत्वपूर्ण योगदान देणाऱ्या संस्थांना हा पुरस्कार दिला जातो. बघा मित्रांनो कोणकोणते पुरस्कार आहे, थोडंसं आपण पुन्हा मागे जातो मी जरा. हा अर्जुन पुरस्कार आजीवन दिला जातो, म्हणजे आजीवन म्हणजे कुणाला मित्रांनो, निवृत्त खेळाडूंना. नंतर पाहिला आपण कुठला मित्रांनो, द्रोणाचार्य प्रशिक्षक पुरस्कार. द्रोणाचार्य नियमित म्हणजे कोण सध्या आहे त्यांना दिला जातो, आणि आजीवन म्हणजे काय मित्रांनो, निवृत्त प्रशिक्षकांना. आणि आणखी एक पुरस्कार आहे राष्ट्रीय खेळ प्रोत्साहन पुरस्कार, तो संस्थांना दिला जातो आणि तो संस्था कोणती, Physical Education Foundation of India या संस्थेला सध्याचा यंदा पुरस्कार मिळालेला आहे. हे सुद्धा पॉइंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, सहावा, जागतिक कुटुंब दिन केव्हा साजरा केला जातो? तर 1 जानेवारी रोजी साजरा केला जातो. 1999 मध्ये UN सदस्यांनी औपचारिक घोषणा केली आणि 1 जानेवारी 2000 पासून तो साजरा करण्यास सुरुवात केली.
जे जगातील मुलांसाठी शांतता, अहिंसेच्या संस्कृतीसाठी आंतरराष्ट्रीय दशकाच्या सुरुवाती सूचित करते. म्हणजे 1 जानेवारी रोजी जागतिक कुटुंब दिन म्हणून आपण हा साजरा करतो. ठीक आहे. सातवा प्रश्न, राज्यातील किती जिल्ह्यांमध्ये अति घनदाट जंगल नसल्याची म्हणजे घनदाट जंगल नसल्याची India state of forest report प्रकाशित केला आहे? मित्रांनो, राज्यातील किती जिल्ह्यामध्ये अति घनदाट जंगल नसल्याची इंडिया स्टेट ऑफ फॉरेस्ट रिपोर्टने प्रकाशित केला आहे? तर 13 मित्रांनो, 13 जिल्ह्यांमध्ये काही आहे आपल्या देशात अति घनदाट जंगल नाही आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं वृक्ष आच्छादन ट्री कव्हर मध्ये महाराष्ट्र संपूर्ण देशात पहिला आहे, परंतु अति घनदाट पाहायला गेलं 13 जिल्ह्यांमध्ये लागूच नाहीये मित्रांनो, अति घनदाट जंगल नाहीच आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात नाहीये? अहिल्यानगर, बीड, धुळे, हिंगोली, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नंदुरबार, धाराशिव, पालघर, परभणी, सोलापूर, ठाणे या 13 जिल्ह्यांमध्ये लक्षात ठेवा अति घनदाट जंगल नसलेले आहे. आणि आणखी एक पॉइंट आहे, भारतीय वन संरक्षण है ना, या संस्थेकडून दर 2 वर्षांनी India state of forest report प्रकाशित केला जातो. मित्रांनो, किती वर्षांनी? दर 2 वर्षांनी. हा पॉइंट खूप खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. चलो आठवा प्रश्न घेऊया. महाराष्ट्र राज्य सरकार कोणत्या कालावधीत वाचन संस्कृती उपक्रम राबविणार आहे? तर 1 ते 15 जानेवारी दरम्यान वाचन संस्कृती उपक्रम राबविणार आहे, महाराष्ट्र राज्य सुरू केलेलं आहे. पुढं नवा प्रश्न, जम्मू आणि काश्मीर आणि लडाख थ्रू the edges हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? तर अमित शहा यांनी प्रकाशित केले आणि धर्मेंद्र प्रधान जे आहेत ते प्रमुख पाहुणे होते, लक्षात ठेवा. पण दोघांच्या हस्ते हे <clears throat> काय केले, नवी दिल्ली प्रकाशन करण्यात आलं, म्हणून उत्तर काय असणार? दोन्ही. हे पुस्तक कोणी काढलं? आणि 2 जानेवारी म्हणजे कालच झालेलं आहे. कोण काढलं? नॅशनल बुक ट्रस्ट इंडिया आणि Indian Council of Historical Research यांच्यात एक सहयोगी प्रयत्न म्हणून थ्रू the age सूक्ष्मपणे तयार केले आहे. ठीक आहे, ओके. पुढं 10वा प्रश्न, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला ICC player of the year 24 साठी नामांकित करण्यात आले आहे? तर जसप्रीत बुमराह यांना नामांकित करण्यात आलेले आहे. 11वा प्रश्न, जीडीपीच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? तर स्वीडन देश आहे. कोणता? स्वीडन देश आहे. 12वा प्रश्न, अलीकडेच 33व्यांदा 33 टाइम्स संतोष ट्रॉफी कोणी जिंकली आहे? तर पश्चिम बंगालनी आजपर्यंत 33 वेळा संतोष ट्रॉफी जिंकलेली आहे. मित्रांनो, रणजीमध्ये म्हटलं तर मुंबई शहर आहे आणि फुटबॉलमध्ये म्हटलं तर कोण आहे? पश्चिम बंगाल आहे. बंगाल संघासाठी 33वी संतोष ट्रॉफी उपविजेता कोण आहे मित्रांनो? केरळ आहे, है ना. ऍक्च्युली हा 2024-25 सामना केव्हा झाला, कितवा झाला? 78वा सामना झाला, लक्षात ठेवा. म्हणजे <clears throat> 78वी आवृत्ती आहे संतोष ट्रॉफीची. अंतिम सामना 31 डिसेंबर 24 रोजी झाला. कुठे झाला? हैदराबाद तेलंगणा येथील GMC Balayogi स्टेडियमवर खेळला गेला. ठीक आहे, आपल्या सगळे पॉईंट महत्वाचे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं 13वा प्रश्न, अलीकडेच आर्थिक वर्ष 24 मध्ये भारताच्या कॉफीच्या निर्यातीत किती टक्के वाढ नोंदवली आहे? तर 29% वाढ नोंदवली आहे. मित्र हो, एप्रिल ते नोव्हेंबर या कालावधीत भारताची कॉफी निर्यात 1146.9 डॉलर दशलक्ष डॉलरच्या विक्रमी उच्चांकावर पोहोचली आहे आणि 29% वाढ झालेली आहे. 14वा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच जमीन सर्वेक्षण आणि सेटलमेंटची चालू असलेली प्रक्रिया आणखी एक वर्ष वाढवण्याचा निर्णय घेतला आहे? तर आपलं राज्य बिहार राज्य लक्षात ठेवा. बिहार राज्याची राजधानी पटना, मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल आरिफ मोहम्मद खान लक्षात ठेवा. 15वा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? तर कोल्हापूर जिल्ह्यात पार पडली. खूप महत्वाचा प्रश्न आहे, माहिती असणं. 16वा प्रश्न, कोणत्या देशाच्या नौदलाने अलीकडेच 20 भारतीय मच्छीमारांची सुटका केली आहे? तर तो देश आहे श्रीलंकाने सुटका केली आहे. राजधानी काय श्रीलंकाची? कोलंबो. चलन काय? श्रीलंका रुपिया. पंतप्रधान हारिनी अमरसूर्या, अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके. मित्रांनो, माहिती असणं आवश्यक आहे, एखाद्या देशाबद्दल काही एखादी घटना घडली तर त्याची राजधानी, चलन, पीएम आणि अध्यक्ष माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. 17वा प्रश्न, अलीकडेच UIDAI चे CEO म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर उत्तर आहे भुवनेश्वर कुमार यांनी पदभार स्वीकारला आहे. फुल नेम काय? Unique Identification Authority of India. ठीक आहे, ते CEO कोण झाले? भुवनेश्वर कुमार. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य सरकार कोणत्या कालावधीत वचन संस्कृती उपक्रम राबवणार आहे? तर 1 ते 15 जानेवारी रोजी राबवणार आहे. ठीक आहे, 1 ते 15 जानेवारी लक्षात ठेवा. नेक्स्ट, कालचा प्रश्न होता मित्रांनो, व्हिएन्ना येथे झालेल्या 190व्या गव्हर्निंग बोर्डाची बैठक कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेची बैठक घेण्यात आली? तर ओपेकची घेण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा, भारतीय संगीतातील योगदानाबद्दल सिंगापूरचा प्रतिष्ठित सांस्कृतिक पदक प्रदान कोणत्या शास्त्रीय संगीतकारास करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन नंबर 1 आहे गण वेनोथन रेटनाम, राजेंद्र पहिल, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण सर्वचे सर्व प्रश्न महत्वाचे घेतले, जे प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकदीचा आणि महत्वाचा आहे. ठीक आहे, आपण आज इथेच थांबूया. काही कारणास्तव मी आपल्या समोर नाही आलोय, उद्या मात्र आपल्या समोर येईल. मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.